द न्यूज लाईन अचूक वेधक आज दक्षिण कराड तालुका काँग्रेस कमिटीच्या विद्यमाने माझ्या मतदारसंघातील ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा आज आम्ही संवाद मेळावा घेतला मी त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त केले की के त्यांनी जुवापाड प्रयत्न आणि निवडणुकीमध्ये केले जेवढे एक लाख लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलं पुढची दिशा ठरवण्याकरता कराड शहराचा मेळावा असा काही दिवसात होईल नंतर आम्ही काही सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते बसून पुढची दिशा ठरवू पण आता या पुढच्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकांच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाला कसं सामोरं जायचं याचा आम्ही विचार करून ताकदीनं फुलेशाव आंबेडकर विचार यशवंतराव चव्हाणांनी जे या ठिकाणी प्रशासनाची शिस्त लावून दिलेली आहे जो राज्याची संकल्पना मांडली तो, तो विचार आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करून कसल्याही परिस्थितीमध्ये वर्ण व्यवस्था महाराष्ट्रात पुन्हा येणार नाही याकरता प्रयत्नशील द न्यूज अचूक